नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर इंद्रायणीच्या नवीन भूमिकेत म्हणजे इंद्रायणी मोठी झाली आहे आणि त्याच्याच भूमिकेत कांची माझ्यासोबत आहे. कांची, कशी आहेस?
मी मस्त.
कांची आणि अगोदर होती खरं तर सांची. <laughs> मला माहिती नाही काय बोलावंसं वाटलं, पण तीही तितकीच निरागस क्यूट होती. तुझ्यावरही तसाच भाव काहीसा दिसून येतोय, पण कांची ही थोडी वेगळी, म्हणजे इंद्रायणी आता मोठी झाली आहे, त्याच्यामुळे ही थोडीशी वेगळी झाली आहे. काय सांगायला आवडेल, एवढ्या मोठ्या सगळ्यांच्या ऑडिशन्समधून फायनली तुझी निवड झाली, कसा होता हा सगळा एक्सपिरियन्स तुझ्यासाठी?
खूप अ, अवघड होतं खरं तर सिलेक्शन माझं, कारण सातशे आठशे अ, मुलींनी याचा याच्यासाठी ऑडिशन दिलं होतं आणि अ, पात्र मिळवणं आणि इंद्रायणीसारखं पात्र मिळणं हे नशीबच आहे. सॉरी, तुझा पहिला प्रश्न मी स्किप केला.
तेच होतं माझं की कसं असा हा सगळा एकंदरीत एक्सपिरियन्स होता, कारण सातशे आठशे मुलींमधून.
हां, अ, पुन्हा घेते याचं उत्तर की खरं तर हा अ, पूर्ण प्रवासच अवघड आहे. हे पात्र दिसतं तितकं सोपं नाही, कारण छोटे इंद्रायणीचा पूर्ण प्रवास जर आपण बघितला, तिने खूप काही गोष्टी सहन केलेल्या आहेत आणि ते सहन करत करत एक्सपिरियन्स घेत घेत ती मोठी झाली आहे. फक्त तिला व्यंकू महाराजांचा आधार आहे आणि गोपाळ आणि आदूचा, बाकी ती सगळी एकटीच मोठी होत आलेली आहे. त्यामुळे तिचं आता झालेलं मोठी झाल्यावरचा जो बदल आहे, ती खूप स्ट्रॉंग झाली आहे, तिला तिची मतं माहिती आहेत आणि जसं लहानपणी तिला चटकन कोणी तिला काही बोललेलं निरागस इतकी दाखवली होती ती की तिला कळायचं नाही, पण आता तसं होणार नाही. आता ती प्रत्येकाला रिस्पेक्टफुली सगळी उत्तरं देणार, पण कुणाचा अपमान नाही करणार.
तर अशी पुन्हा एकदा इंद्रायणी आपल्या भेटीला येते. बरं, अ, जेव्हा प्रोमो आउट झाला ना, प्रेक्षकांना थोडेसे नाराज झालेले, कांच कारण तिच्यावरती खूप प्रेम होतं ती, कारण ती लहान निरागस जे काही तिचं अ, अगदी अभिनय लोकांपर्यंत पोहोचला होता. तुला हे दडपण आहे का?
नाही, हे दडपण अगदीच असणारच आहे, कारण मलाही ते इतकी ती छोटी इंदू आवडते की ते मी पण ऑडियन्स म्हणून सिरियलची फॅन होतेच आधीपासूनच. मोस्टली मी सिरियल्स लवकर बघत नव्हते, पण इंद्रायणीचे प्रत्येक एपिसोड बघायचे, कारण आपली छोटी इंद्रायणी म्हणजे सांची इतकं सुंदर काम करायची, इतकं खरं काम करायची. त्यामुळं मी हे अगदीच समजू शकते. मी ह्या बाजूनी आहे, ऑडियन्सच्याच बाजूनी आहे की ते एक्सेप्ट करणं, छोटी इंदूला रिप्लेस करून कोणती तरी मोठी मुलगी बघणं आणि ती आता जास्त स्ट्रॉंग झाली आहे किंवा हे निरागस आहे पण ती स्ट्रॉंग पण आहे, तिला उत्तर देता येतात, हे एक्सेप्ट करणं किंवा तो चेहराच बदलणं थोडा हे अवघडच आहे. मी जरी असते ऑडियन्स म्हणून तरी मलाही अवघड गेलं असतं. पण मी एवढंच म्हणेन की मला माहिती आहे तुमचं सगळ्यांचं खूप प्रेम आहे छोट्या इंदूवरती, पण ही मोठी इंदू तुम्हाला शब्द देते की, अ, जशी छोटी इंदू तुम्हाला आपलीशी वाटली तशी ही पण वाटेल, फक्त तिला एक चान्स देऊन बघा.
येस, नक्कीच. तुझ्यासोबत आदू आणि गोपाल सुद्धा मोठे झाले, त्याच्यामुळे तेही दोघं अ, छान ऍक्टर म्हणून तुझ्यासोबत असणार आहे. ते मित्र झालेच असतील. काही तिथे तुमच्यामध्ये काही मजा मस्ती चालू असते?
अरे खूप. आम्ही अ, जशी किलबिल होती ना लहान, जेव्हा आदू, गोपाळ, इंदू सगळी फंट्या गँग जी लहान होती ती सेटवरती असताना जेव्हा इतकी किलबिल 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 फुल धिंगाणा वगैरे, आत्ताही तसंच आहे, काही बदललेलं नाहीये. फक्त आमच्यातला गोपाळ मात्र जरा शांत आहे. पण मग निशांत आणि मी आम्ही दोघं जण मिळून चिन्मयला खूप त्रास देतो. आणि हे खरं तर कॅरेक्टरमध्ये पण तसंच आहे. आम्ही दोघं खूप मस्ती करत असतो आणि गोपाळला गोपाळ थोडासा स्ट्रिक्ट आणि करिअर ओरिएंटेड वगैरे असं.
हा.
पण आम्ही खूप धिंगाणे करतो, खूपच धिंगाणे. आणि ते दोघं तिकडे काहीतरी माझ्याबद्दल बोलतात ते मला कळतं, तर त्यांना त्याच्यानंतर कळणार आता काय बोलतायत आणि त्याच्या प्रिकॉशन्स त्यांनी घेतले नाहीयेत, ते यांना फटके आहेत माझ्याकडून. <laughs>
बरं, काय कंप्लेंट करायची आहेत का या दोघांबद्दल की हे दोघं खूप त्रास देतात वगैरे म्हणजे?
खूप खूप कंप्लेंट्स आहेत माझ्या. खूप प्रामाणिक आहे, त्याच्यावरती मला न्याय मिळावा. <laughs> की ते मला एकतर गोपाळ करून म्हणजे चिन्मयची ही कंप्लेंट आहे की चिन्मय बोलत नाही, पण तो बोलत नाही हे मला आवडतं, कारण माझं ऐकणारा कोणीतरी मला सेटवर मिळतो. <laughs> आणि दुसरी गोष्ट, आदू खूप बोलतो, त्यांनी गप्प बसावं आणि मला बोलू द्यावं, एवढं एक प्रामाणिक आहे.
गप्प बसा.
आणि तो माझी खूप खोड काढतो निशांत, आणि मी पण तशी खरं तर काढते.
बरं, त्याच्यासोबत इतर कॅरेक्टर सुद्धा आहेत आणि त्याच्या मॅम आहेत आणि बाकीचे सुद्धा अ, व्यंकू महाराजांचं कॅरेक्टर आहे. सगळेच छान छान आहेत सगळेजण. त्यांच्यासोबत कशी मजा मस्ती आता जुळून आली, कारण ते आता छोट्या इंद्रायणीसोबत युज टू होते, तुझ्यासोबत कसे झाले?
हे खूप कम्फर्टिंग वातावरण आहे. मी जर आत्ता काही एपिसोड्स तुम्ही पाहिले असाल, मी जर कम्फर्टेबल तुम्हाला होताना दिसते त्याचं कारण फक्त आणि फक्त आपले हे सगळे ॲक्टर्स आहेत. कारण त्यांनी जर मला एक्सेप्ट केलंय असं दाखवलं नसतं तर कदाचित मी घाबरलेलीच असते कायमच, की मला येत नाहीये, ह्यांनी मला एक्सेप्ट केलं नाहीये. पण त्यांनी मला इतकं आपलंसं केलं डे वनपासून शूट करताना, इतकी मी त्यांच्या जवळची असं मला फील झालं की मला घाबरायला झालं नाही आणि मी बिनधास्त करायला लागले काम.
बरं, आता त्याच्यासोबत आता अ, कीर्तन करणार आहे, कारण इंद्रा लहानपणापासूनच कीर्तन करायला शिकली होती आणि ते तिच्यातच होतं, ते दिसत होतं प्रेक्षकांना. आता हे तुला करायचंय. तुझा आवाज छान आहे हे छोट्याशा रीलमधून आता सगळ्यांनी बघितलं, पण आता ते तुला स्वतःहून करायचं, त्याच्यासाठीची मेहनत कशी घेतली आहेस तू?
आधी एकतर मी गायन माझा फोक बाज होताच, मला लोककलेचा अभ्यास असल्यामुळे मी माझ्या पद्धतीने मी माझं माझं करायचेच. पण कीर्तन याच्यामध्ये एक सॉफ्टनेस आहे आणि येट रॉनेस पण आहे, तर तो कुठेतरी माझ्यात आहे आणि मला तो अचीव करता येईल आणि मी तो करेल.
हा.
जर माझ्याकडून नाही झाला तर ऑडियन्सच्या रिॲक्शन्सवरती सगळं अवलंबून आहे, मी पूर्ण प्रयत्न करेल. पण विनोद सर माझ्याकडून ती तयारी करून घेत आहेत, माझे गायन करून घेत आहेत, माझ्याकडून निरूपणाची तयारी करून घेत आहेत. जसं मी माझं फोक दुसरे सगळे आर्ट फॉर्म मी गणेश चंदनशिवे सरांकडून शिकले, तसं माझे गुरु आता विनोद लवेकर सर मला कीर्तना कीर्तनात मदत करतात आणि मला शिकवत आहेत. सो मी माझ्या पद्धतीने पूर्ण प्रयत्न करते, आवाजाचं लक्ष देणं, बऱ्याच गोष्टी जाणून घेणं कीर्तनाबाबतीत वगैरे हे सगळं सुरूच आहे साईड बाय साईड. अशी शूटिंग चालू आहे आणि इकडे क्लासेस असल्यासारखंही सुरू असतं.
तुला वाटतंय की याच्यात म्हणजे अ, कीर्तनकार अनेक आहेतच, कोणाला असं बघून अ, तयारी करतेस का की ह्यांची कीर्तनं किंवा महिला कीर्तनकार हल्ली खूप अ, छानपैकी परफॉर्मन्स करतात, त्यांच्याकडून काही एक्स- अ, काय म्हणतात ते इन्स्पिरेशन करतेस का?
इन्स्पिरेशन. इन्स्पिरेशन म्हणजे आत्ता सध्या मी बघते सगळ्यांना, पण मी कुणाची तरी स्टाईल उचलायचं नाही बघत आहे.
हां.
कारण इंद्रायणीची तिची तिची एक स्टाईल असली पाहिजे, तिचं तिचं एक पद्धत असली पाहिजे. जर मी जास्त कुणाला, मी फक्त पद्धत काय बघते की ते कुठे पॉज घेतात, कोणता मुद्दा त्यांनी अंडरलाईन करून सांगितला आहे, त्यांचं म्हणणं कसं ते म्हणतात, ही स्टाईल मी सगळ्यांचीच थोडी थोडी वेचून वेचून प्रत्येकांची घेते. जसं बाबा सातारकर महाराज आहेत तर त्यांचं ऐकते रोज सकाळी मी हरिपाठ लावून सकाळ माझी उठल्या उठल्या हरिपाठ सुरू करते. असं सगळं मी माझं वातावरणच भक्तिमय करून घेतलेलं आहे, जे आधी आपल्याला करायला मिळत नव्हतं. आणि कुठेतरी त्यांनी माझं माइंडला खूप शांतता मिळते आणि काम करायला एक ऊर्जा वेगळीच होते. आणि मला जाणवतं की माझ्यामध्ये खूप बदल होत आहेत, कांची म्हणून खूप बदल होत आहेत, जे हे पात्र मला देऊन जाते हे कदाचित आयुष्यभर माझ्यासोबत राहणार आहे. त्यामुळे <laughs> सो आयुष्यभर हे माझ्यासोबत राहणार आहे. तर इंद्रायणीची तिची तिची एक स्टाईल असावी कीर्तनाची, तिचा तिचा एक बाज असावा, ह्याच्यासाठी मी कुणाला कॉपी इन्स्पिरेशन असं नाही, पण मी अभ्यास म्हणून त्यांच्याकडे बघते आणि स्वतःची काहीतरी इंद्रायणीची म्हणून स्टाईल मी निर्माण करण्याचा प्रयत्न करते.
नक्कीच, आणि ती प्रेक्षकांपर्यंत आवडेल आणि पोहोचेल प्रेक्षकांपर्यंत. पण मला आता तुझ्याकडून काहीतरी छोटंसं ऐकायला आवडेल, जर तुला जमत असेल तर. एक लाईन.
दोन लाईन.
हा, चालेल.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. Thank you.
Thank you. खूप छान, खूप छान. Thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा. इंद्रायणीवरती हे प्रेक्षक खूप खूप प्रेम करतील.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.